तर आताच पाणी वगैरे सगळं भरून झालंय आणि पाणी आता गेलंय. तर मम्मी आता तुम्हाला काय दाखवते.
आता मी कप कसे टाकायचे ते दाखवते. म्हणजे हे बघा, हा नेटचा ब्लाऊज आहे आणि हा खूप पातळ आहे, तर याच्यामधून आहे ना कप पूर्ण दिसतात. हे बघा, एकदम ट्रान्सफर. तर याला काय करायचं, डबल अस्तर कटिंग करायचं. म्हणजे हा प्रिन्स कटचा पुढचा भाग आहे तो पण डबल कटिंग केलाय आणि हे बघा जी अस्तरची कटोरी आहे ती पण डबल कटिंग केली. हे बघा, तर आता काय करायचं आपल्याला, अगोदर वरचा भाग आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे आणि नंतर आतला. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई कप कसे टाकायचे सांगा, तर एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. हे बघा, हा समोरचा भाग आहे आणि हा साईडचा भाग म्हणजेच कटोरी. तरी कटोरी जॉईंट करताना खालून वर जॉईंट करीत यायचंय, वरून खाली नाही. हे दोन्ही टक्स आहे ते एका एक आले पाहिजेत. आणि इथं 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची अगोदर, म्हणजे चुकलं तर खोलता येतं. तर हे पहा मैत्रिणींनो, आता हा अस्तर आहे तो जॉईंट करून झालाय, म्हणजे आपण साईडचा भाग आहे तो प्रिन्स कटला जोडलाय. आता आपल्याला काय करायचंय, हा भाग जोडून घ्यायचा आहे, म्हणजे हा दुसरा अस्तर आहे तो जोडून घ्यायचा आहे एकाला एक अशाच प्रकारे. आता हा जोडलाय, असाच हा पण जोडून घ्यायचा आहे. तर आता मी हा जोडून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला काय करायचं ते. तर हे पहा मैत्रिणींनो, आता हा भाग आहे तो जोडून घेतलाय आणि हा पण भाग आहे तो जोडून घेतलाय, म्हणजे अस्तर आहे त्याला प्रिन्स कट दोन्ही भागाला जोडून घेतलेत. हा एक उलटा ठेवलाय आणि हा सुईचा ठेवलाय, कारण हा मोती कलर तो वर आला पाहिजे त्याच्यासाठी. आता अगोदर आहे ना ह्या गळ्याला गळा जोडून घ्यायचा आहे व्यवस्थित. हे बघा, गळ्याला गळा जॉईंट करून घेतलाय. आता याच्यामध्ये आपल्याला कप टाकायचे.
आता कप टाकताना काय करायचं, बरोबर आपल्याला ही जी बाजू आहे म्हणजे हा जो पॉइंट आहे ह्या पॉइंट वरती हे दोन, हा बाजूचा टक्स कट केलेला आणि ह्या बाजूचा टक्स कट केलेला, दोन्ही एकावर एक जॉईंट आहे, याच्यावरच आपल्याला कप स्टिच करायचा आहे. तर काय करायचं, हा असा सुईचा आहे आणि हा आहे तो उलटा आहे, तर आपल्याला काय करायचंय वरच्या साईडला हा वरचा अस्तर आहे आणि हा खालचा व्हाईट अस्तर आहे, आपल्याला हा मोती कलरचा आहे तो वर दिसला पाहिजे, त्याच्यासाठी याच्यावरती आपल्याला कप लावून घ्यायचं, म्हणजे हा असा होईल. तर याला अगोदर काय करायचं, आपल्याला बरोबर निशाण करून घ्यायचंय मध्यावरती, आणि हा मध्याचा निशाण बरोबर आपला जो हा मध्य आहे म्हणजे टकची उंची, हे पहा इथं कटिंग केलेलं टकची उंची आहे, समोर समोर टक्स आले जोडताना त्याच्यावरती व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आणि याच्यावरती शिलाई मारायची. बरोबर मध्यावरती सुईचा पॉइंट आहे तो आतमध्ये टाकायचा आहे आणि काय करायचंय, खालचा अस्तर आहे ते खेचून घ्यायचंय, म्हणजे खाली चुनी पडत नाही. दोन्ही साईडला असं अस्तर खेचायचंय, दाब आहे तो वर उचलायचा आणि सुईचा टोक आहे तो आत टाकायचा आहे कपच्या, आणि दोन्ही साईडचं अस्तर आहे ते असं खेचून घ्यायचंय आणि नंतर दाब खाली टाकायचा आणि इथे एवढ्याच जाग्यामध्ये रिवर्स शिलाई मारायची, हे पहा असं, आणि नंतर शिलाई काढून घ्यायची. आणि हे बघा सुंदर प्रकारे कप आपला स्टिच झालाय, दिसणार पण नाही आपण इथं कप टाकलाय म्हणून. आणि हे बघा तेवढ्याच जागेत टाका मारून घ्यायचा आहे आणि डबल रिवर्स टाकायचा आहे, म्हणजे तो कप आहे तो निघत नाही. हे पहा एकदम परफेक्ट जॉईंट झालाय. आता ह्या साईडचा कप आहे तो पण आपल्याला तसंच टाकून घ्यायचा आहे. हे बघा असं मध्य करून घ्यायचंय, परत त्याचा मध्य करायचा आहे आणि इथं निशाण करून घ्यायचंय. तुम्ही इथं पेनाने किंवा पेन्सिलने कशाने निशाण करू शकता. हे बघा आणि हा आपण कट केलेला निशाण आहे म्हणजेच आपल्या टकची उंची तिथं बरोबर हा जो भाग आहे असा नाही करायचा आहे जोडलेला, तो फिटिंगच्या साईडला घ्यायचा आहे आणि बरोबर असा मध्यावर ठेवून घ्यायचा आहे. हा पण निशाण आणि हा निशाण एकावर एक आलं पाहिजे. परत जसं मी आता सांगितलं होतं तसंच आपल्याला काय करायचं, दाब उचलायचा आहे आणि कप टाकून घ्यायचा आहे दाबाखाली अशा प्रकारे. आता इथं काय करायचं, आपल्याला सुईचा पॉइंट आहे तो मध्ये टाकून घ्यायचा आहे, दाबवर उचलायचा आहे आणि कपडा आहे तो खेचून घ्यायचा आहे.
मग दाब टाकायचा आणि आपल्याला काय करायचं आता रिवर्स शिलाई मारून घ्यायची. तुम्हाला असं जमलं नाही तर अगोदर शिलाई मारायची छोटीशी आणि परत मशीन फिरवायची, म्हणजे किंवा कपडा फिरवून घ्यायचा आणि परत डबल शिलाई मारायची, म्हणजे तो कप येतो व्यवस्थित फिटिंग होतो. तर हे बघा, आणि रिवर्स येत असेल तर जागच्या जागेवर रिवर्स शिलाई घ्यायची. आता हे कप आहेत ते मला कस्टमरने आणून दिलेले आहेत, त्याच्यामुळे हे बघा याची क्वालिटी एवढी चांगली नाहीये. त्याच्यामुळे मी काय करते, याच्यामध्ये भरपूर चांगल्या चांगल्या क्वालिटी येतात आणि महाग कप येतात. म्हणजे चांगल्या क्वालिटीचे घेतले तर जास्त महाग येतात, 120 रुपयापर्यंत, 150, 200, 250, 300 पर्यंत कप मिळतात. त्याच्यापेक्षाही जास्त चांगल्या क्वालिटीचे घेतले तर आणखी महाग असतात. त्यामुळे मी कस्टमरला आणून द्यायला सांगते, कारण ते खराब होऊ किंवा काही पण प्रॉब्लेम येऊ, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. त्यासाठी मी सांगते कस्टमरला तुम्ही आणून द्या, मी कप आणत नाही. तर हे कस्टमरनेच आणून दिलेत कप. तर हे बघा आता हा पुढची बाजू येते आपली रेडी झाली, कप टाकून झालेत. आता आपल्याला काय करायचं, हे अस्तर, हे बघा वरचं अस्तर आणि खालच्या अस्तरचा जो पॉइंट आहे त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची अगोदर. हे पहा अशा प्रकारे. आता हे अस्तर एकाला एक जॉईंट करून घ्यायचे, म्हणजे कप आहेत ते बघा एकदम मध्ये आलेत आणि एकदम छान बसलेत व्यवस्थित, काही प्रॉब्लेम येत नाही. आता याला आपण काय करू, शिलाई मारून घेऊ. तर हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण याच्यात कप टाकून घेतले तर आणि सगळीकडून शिलाई मारून घेतली.